तर रामराम मंडळी, काय म्हणता, कशात सगळे मंडळी? मी आशिष इंगळे आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आजचा ब्लॉग स्पेशल असा आहे की आज आमच्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला. तर या एका महिन्यातला प्रसंग तुम्हाला सांगतो किंवा मी आईला विचारतो एका महिन्यातला प्रसंग सुनीसोबत कसा वाटला आणि सुनीले विचारतो आईसोबत एका महिन्याचा प्रसंग कसा वाटला हे तुम्हाला दाखवून देतो. तर एक आज वन मंथ ॲनिव्हर्सरी आहे, ते पण आम्ही सेलिब्रेट करू थोडं शॉर्टकटमध्ये, असंच सिम्पलमध्ये. तेही तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू करा. फक्त नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. तेवढं तुमचं प्रेम असू द्या, सबस्क्राईब करा, आपल्या ब्लॉगला शेअर करत जा आणि ब्लॉग तुमचं असंच कंटिन्यू आपल्यासोबत प्रेम भरभराटून असू देत जा. तर चला, सगळ्यात पहिले तुम्ही आईसोबत बोलतो की एका महिन्यात सुनीसोबत कसा प्रसंग वाटला, सून कशी आहे, ते सगळं आईसोबत मी बोलणार आहे, तर ते कंटिन्यू करा. टिंग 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 टिंग.
घेऊन गेले लोक फ्रीजमध्ये ठेवले का?
बापरे बाप, हे काय सुरू आहे?
ठेवलाय.
तर मंडळी, हे सुरू आहे शंकरपाळे. काय शंकरपाळेच आहे ना?
हो.
तर हे कायच्याबद्दल आहे? काय
तसेच बनवले.
तसे कसे
तसे.
असेच
एक महिना लग्नाला झाला म्हणून तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
एक महिना लग्नाला झाला म्हणून शंकरपाळे बनवले म्हणते आई म्हणते. तर पाहून घ्या, हे शंकरपाळे सुरू आहे. हे पाहून घ्या,
नाही.
हे पाहून घ्या, एवढे झाले आहेत. चला टेस्ट पाहू आपण जराशी.
तुमच्यासारखेच.
मंडळी मस्त झाले, कारण शंकरपाळे हे टू इन वन आहे, म्हणजे दोघं मिळून करून राहिले आहेत. सून लाटून देऊन राहिली तर आई काढून राहिली. तर आता हे दोघं एका जागी आहेत बसले इथं, तर दोघांना विचारता येणार नाही, तर आईला आपण हॉलच्यात घेऊन जाऊ, तिथं विचारू आणि इले स्पेशल विचारू इकडे.
मला वाटते की लास्टमध्ये अंदर जाऊन काही सांगायला नाही दुसरं.
वा, काय झालं
काही नाही.
सांग जा म्हणते येतं बा.
चांगलं
नाही, जे खरं असेल ते कायले खोटं खोटं सांग जा,
म्हणजे जे खरं आहे ते काही नाही चांगलं चांगलं सांगते.
जे खरं असेल ते.
नाही.
झेंडा ये ना जाये.
कसे झाले?
एकच नंबर त्या केले ना, म्हणजे त्या दोघांचा समाविष्ट म्हणजे सारखं योगदान आहे म्हणून शंकरपाळे मस्त झाले.
नाही, मी केलं, आहे केले.
तर मंडळी, हे माझी आई. ताई, आमच्या लग्नाला एक महिना झाला. एका महिन्यात काय म्हणते तुझी सून, कशी वाटली तुले?
चांगली वाटली.
जोरानं बोल जरा.
चांगली वाटली.
चांगली वाटली? चांगली म्हणजे कशी?
चांगली आहे.
हा, तर चांगली म्हणजे कशी?
कशी?
कशी चांगली आहे?
कशी चांगली आहे सगळ्या कामाची आहे, कामाची आहे.
कामाची आहे की नाही आहे? काम नाही करत की काय?
काम करते, चांगली आहे.
चांगली आहे एकदम, जशी पाहिजे तशी. जशी पाहिजे तशी आहे काय?
हा, तशीच आहे.
जशी पाहिजे तशी आहे म्हणते. नक्की ना? असं खोटं खोटं नको बोलू, खरं खरं बोल, जे खरं आहे ते.
खरंच बोल राहिला ना तुम्ही, काय डबल डबल विचारू राहिले?
अरे बा,
असं विचारा का डबल डबल?
नक्की चांगली आहे, शंभर टक्के, शंभर टक्के.
हा, शंभर टक्के.
तर बरं मंडळी, सून एक नंबर आहे म्हणते, चांगली आहे म्हणते, शंभर टक्के चांगली आहे म्हणते. तर आता सुनीले विचारू आईबद्दल, आपल्या फॅमिलीबद्दल पूर्ण एका महिन्यात कसं वाटलं, गमलं नाही गमलं, काय काय वगैरे वगैरे. तर चला आता सुनीची भेट घेऊ आपण. तर मंडळी, आता विचारू आपण माझ्या बायकोले प्रश्न. जसं आता आईनं सांगितलं, आता हे काय म्हणते ते पाहू आपण. हॅलो मॅडम, इकडे पाय, आमच्या पब्लिकले जरासं हाय हॅलो भेट दे.
केलं ना आहे.
हां, तर मी काय म्हणतो, आपल्या लग्नाले एक महिना झाला, झाला ना? एक महिना पूर्ण झाला. एका महिन्याचा प्रवास तुला कसा वाटला?
चांगला वाटला,
इकडे पण बोल.
चांगला वाटला.
चांगला वाटला. चांगला म्हणजे कसा?
तुम्ही सोडून सर्व चांगले वाटले.
अरे रे रे, हे तर ना इन्साफी आहे, अन्याय आहे आता माझ्यावर, अत्याचार आहे, अत्याचार.
ये गलत है भाई, देखो देखो ये गलत है, ये मैं मानता हूँ, ये गलत है.
एक नंबर म्हणजे तर खूप झाला आता. ज्याला सांग, जो जो सांगे त्यालाच टांगे, अशीच म्हण आहे ना ते. बरं जाऊ दे, मी बाजूला ठेवून दे, माझ्या विचारबद्दल नाही विचारत मी.
हम्म.
तर आमच्या घरचे फॅमिली कशी आहे, आई बाबा देवर ननद वगैरे सगळं कसं काय असं?
सर्वच चांगले, सर्वच चांगले.
सर नक्की एक नंबर.
सर्वात बेस्ट दादा.
दादा म्हणजे कोण?
देवा.
अच्छा, सर्वात बेस्ट देवरजी सर्वात बेस्ट आहे म्हणते.
आई पण बाबा.
अजून आई? आई बाबा पण आहे म्हणते. ननद राहिली ना, भाचा राहिला, ते तर आहेच.
ते तर आहे.
फक्त मला अलग टाकलं ते, बाकी सगळे चांगले आहेत. घ्या ऐकून. अं, काम माझ्यासोबत पडते बरं, लक्षात ठेव.
तुम्ही काय
आहे आहे. तर आई कशी काय आहे? आईसोबत आता दिवसभर मी राहत नाही घरी, दिवसभर तू आईसोबत असतं, तर काय म्हणते, कसा काय प्रसंग असते? काय मुंडी हलवली म्हणजे काय?
चांगलं आहे, मस्त आहे.
अजून
अजून बिलकुल सेम आहे मम्मीसारखं.
बोला ना मग.
सेम आहे मम्मीसारखं, जशी मेरी आई आहे.
अच्छा, जशी तिची आई आहे म्हणते तशी मम्मीसारखीच आहे म्हणते तिच्या. चला, बरं वाटलं ऐकून आणि असंच राहो तुमचं प्रेम संबंध कायम. तर मी काय म्हणतो, दिवस आता एका महिन्यात कसं का वाटलं आमचं गाव वगैरे वगैरे?
गेलीस तर नाही बाहेर अजून?
आमचं गाव नाव असं आता या गावात गमते काय?
हम्म. हा ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे फक्त
हा फक्त ठीक आहे.
म्हणजे असं कसं अन्याय नको करू
अन्याय काही नाही, ठीक आहे.
बाई. आमच्या गावासारखं गाव नाही आहे कुठं.
अजून हा पहाड दिसते <laughs> ते बरोबर.
हा पहाड दिसते म्हणते, पहाड पाहता भल्ला शोक आपल्याला. जाऊ ना आपण, पावसा पाणी पडतोय, चिखलदरा मिखलदरा जाऊ जरा फिरायला. तर अजून एक महिना गमला चांगला आहे की नाही? आठवण गिठवण घरची आली होती पण गेलो होतो आम्ही, त्याच्यानंतर एवढी की फार आली आली नाही जास्त आहे ना?
आली ना.
आली काय? रसायला झाला की ना? अच्छा, रसायला झाला की ना. आता कधी जाशील पाणी पडल्यावर?
नाही आता
आता जाईन म्हणते. बरं नक्की जाय. किती दिवसासाठी?
पंधरा
पंधरा दिवस? नाही नाही नाही, जास्त दिवस नको जाऊ बा, मला गमीन नाही ना इकडे.
जाऊन ते पंधरा दिवस.
तर अजून बाकी शेजार पाजार कसं काय आहे, कसं काय वाटलं आजूबाजूला माहोल वगैरे वगैरे?
सर्व मस्त आहे.
सगळे मस्त आहे.
फक्त तुम्हीच
अरे हे तर काही झालं बाबा, जाऊ दे, मला बाजूनच ठेवतो.
बाजूला.
नक्की ना तू खुश आहे ना? तुला जसं पाहिजे तसं भेटलं ना? तू खुश पाहिजे फक्त, झालं. तू खुश आहे ना नक्की सांग.
हो.
लय किती
लय
लय खुश आहे ना नक्की ना?
हा नक्की.
हां, तर मंडळी लय खुश आहे म्हणते हे. तर एका महिन्याचा प्रवास संपला आमचा, अजून कुळं खूप काही आयुष्य बाकी आहे बरं. असंच खुश राहो, देवाला प्रार्थना करतो. तुम्ही पण प्रार्थना, तुमचं प्रेम, तुमचं सगळं सपोर्ट आमच्यासोबत असू द्या. असंच आम्ही मेहनत करून राहिलो. आमच्या व्हिडिओला रिस्पॉन्स द्या, काहीतरी तुमचं प्रेम असू द्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, शेअर करत जा आणि असंच सपोर्ट असू द्या. मंडळी आम्ही एक पाहून घ्या, काहीतरी आणलं मी छोटंसं. आज एक तारीख आहे, म्हणजे एक तारीख नाही आहे, आज एक महिना पूर्ण झाला आमच्या लग्नाला, तर काहीतरी छोटंसं सेलिब्रेशन करू.
एक
हे पाय, याच्या हस्ते हे सेलिब्रेशन चालूच आहे, शंकरपाळे. तर आता तुम्हाला दाखव काहीतरी मी आणलं आहे, तर ते तुम्हाला दाखवतो. चला.
मंडळी हे पहा, हे पेढे आहेत. तसंच सगळं गोड तोंड करायसाठी आणलं आहे. एकच महिना झाला बरं, त्याचं सेलिब्रेशन करून राहिलो. हे पाहिजे पेस्टी, दोन पेस्टी आणल्या आहेत. केक कटिंग सारखी कापू आणि वन मंथ ॲनिव्हर्सरी कंप्लीट आणि एन्जॉय करू, सेलिब्रेट करू. मंडळी हे पहा, स्नॅप लावा, स्नॅप काढून राहिली. तर हे पहा, सेलिब्रेटसाठी आम्ही स्टूल ठेवला, पेढे आणि दोन पेस्टी. जास्त काही मोठं सेलिब्रेट नाही आहे, बस एक मन झाला म्हणून त्याचा मान सन्मान ठेवू आपण. एक मन झाला ना. तर आता आम्ही पाहून राहिलो पनीची वाट, तर ते अजून आली नाही. <clears throat> तिची वाट पाहिली तर मी लगेच पेस्ट्री कटिंग करतो. हे जाऊन बसली मॅडम तिथं, पाय ना.
मी स्नॅप काढू राहिली. मागा लागते यार.
हे बा, आगीत तेल टाकायला हे आली, हिची वाट पाहून आलो आम्ही व्हिडिओ काढासाठी. तर आल्या आल्या आगीत तेल टाकणं चालू करून दिलं. गिफ्ट काय आणलं सांगा आता. आता इथून आता गिफ्टही पाहिजे का एकाच महिन्यात?
मग गिफ्ट नाही पाहिजे का?
द्यावा नाही काय पन्नास आहे ना.
पाहिजे ना. आता एक महिना झाला.
एक खट्टे ॲनिव्हर्सरी पूर्ण एक खट्टे गिफ्ट देऊ आम्ही ॲनिव्हर्सरीले.
म्हणजे किती? बाराचे बारा.
मग का दर महिन्याला गिफ्ट द्यायला लागेल?
हा मग एक वर्ष होईपर्यंत,
मग हा असं एक वर्ष
ॲनिव्हर्सरीला गिफ्ट असते, एका वर्षाच्या ॲनिव्हर्सरीला गिफ्ट.
एक वर्षाच होईपर्यंत बारा गिफ्ट पाहिजे, बारा महिन्याचे पहिले.
हा, बारा बारा महिन्याचे.
बरं मग ते लिहून ठेवून दे खात्यावर, ते बाराव्या महिन्यात देऊन दे एक खट्टे.
हम्म हम्म. पण नाही सा- न सांगता आणाव गिफ्ट.
आहे नाही काही असं कसं असतं हे तर कसं पण
मग असं थोडी सांगाच लागते म्हणून.
नाही, सर्वात मोठं गिफ्ट तर मीच आहे.
नाही, तू तर हा एक महिना झाला गिफ्ट भेटून.
झालं गेलं. नाही, पण माझी गिफ्ट राहिलं म्हणून मी येऊन बसली.
गिफ्ट भेटून जाईन, उधारी ठेव सध्याची, आहे का नाही?
पलू ते आखरी येले थांबजा बारा मोजाले गिफ्ट पुढच्या वर्षी
हा.
तर चला आपण बड्डे करू सेलिब्रेट. बड्डे नाही
बर्थडे.
तरी first month anniversary celebrate करू.
anniversary anniversary.
तर सेलिब्रेशनसाठी आम्ही बोलावलं मोठे प्रचारित आमच्या मोहल्ल्याचे प्रणाली खंडेजवळ आणि माई बायको विथ वाईफ आहे ना,
हम्म. खंडेजवळ.
नाही.
आणि मी तिचा हजबंड विथ नवरा. तर चला सेलिब्रेट करतो. व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफर
हम्म.
पण
तर हिच्याकडे सोपवतो.
हा, स्टार्ट करू काय? थांब ना, चाकूसाठी भांडी पाहिजे, चाकू लागून नाही. हा घ्या.
अशी दल द्या. हम्म. गोडचं लय अशी खायचं नाश्ता.
असं काही नको दारू. हा, बहिणी बहिणीचं प्रेम पाहिजे चालू. ते चालू चालू. तर मंडळी, आमचं छोटंसं सेलिब्रेशन झालं, जास्त काही मोठं केलं नाही. पेस्ट्री वगैरे मस्त स्वस्त्यात मस्त केलं सेलिब्रेशन. आमचं सेलिब्रेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आपला पूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर पण आशिष इंगळे म्हणून प्रोफाईल पण प्रोफाईल आहे, तिले पण फेसबुकवर पण फॉलो करा.
येतही नाही.
इंस्टाग्रामवर आशिष इंगळे ऑफिशियल म्हणून आहे, तिथे पण जाऊन फॉलो करा. तर मंडळी, हे वाटून राहिले आपले गिफ्ट गिफ्ट करून राहिली आहे.
काय बोला? मामा येत नाही.
आता हेच ते एवढं मोठं सेलिब्रेशन केलं, त्यालाच तर गिफ्ट म्हणते. एखादा असता तर दुसऱ्यांना केलंही नसतं बरं. केलं असतं का?
केला असता मोठा.
केलं.
हा, लय मोठा केला असता एका महिन्याचा. हा. तर भेटून जाईन गिफ्ट, उधार आहे, भेटून जाईन.
पण गिफ्ट पाहिजे होतं.
तू आगे त्याला नको टाकू. तर चला, आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमचं प्रेम असू द्या, सपोर्ट असू द्या, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओत. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर रोज व्हिडिओ करायची कोशिश करू, पण होणार नाही, पण कोशिश करू. तुमचं प्रेम असेल, तुमचं असा सपोर्ट राहील तर तेही होऊन जाईल. भेटू पुढच्या ब्लॉगच्या, तोपर्यंत आपली काळजी घ्या.